पैठणचे आमदार विलास बापू भूमरे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्ञानदीप विद्यामंदिर ज्युनियर कॉलेज येथे शालेय विद्यार्थ्यांना गणवेश, शालेय साहित्य व मिठाई वाटप करण्यात आली. दरम्यान आमदार विलास बापू भुमरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं की वाढदिवसानिमित्त कोणताही अनिष्ट खर्च न करता सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्याचं आवाहन केलं होतं. दरम्यान या आवाहनाला प्रतिसाद देत रेणुकादेवी शरद सहकारी साखर कारखान्याचे संचालक तथा माजी सरपंच अफसरभाई शेख व प्राचार्य संतोष तांबे सर यांनी स्वखर्चातून शालेय विद्यार्थ्यांना गणवेश, शालेय साहित्य, मिठाई वाटप केलं. या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. याप्रसंगी मुख्याध्यापक श्री पाटील व्हिडी सर, प्राचार्य डोंगरे, मकासरे, ब्रह्मराक्षस, थोटे, शिंदे, मोमीन madam, Lomte sir, Jahagirdar, Bobde, Shaikh, Bade, Pawar, Pawar madam, Khan madam, Brahmarakshas madam, Shinde मामा, येखंडे मामा, देवकर मामा, पत्रकार नितीन ब्रह्मराक्षस, शब्बीरभाई शेख यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.